राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा अंतर्गत सोलापूर महानगरपालिका आणि अजित गायकवाड यांच्या वतीने महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा अंतर्गत सोलापूर महानगरपालिका आणि अजित गायकवाड मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुवारी प्रभाग क्रमांक 4 इथल्या बागले वस्ती इथं सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख, उद्योजक प्रमोद मोरे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपाचे युवा नेते अजित गायकवाड, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, धनंजय गायकवाड, डॉक्टर AD Harkut आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय, तेव्हा अधिकाधिक लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं.
या सेवा पंधरवड्यामध्ये जे काही लोकांना सेवा करण्याची संधी मिळेल ते सगळी सेवा करण्याचं आपल्या या पार्टीने, भारतीय जनता पक्षाने ठरवलं आहे. त्याप्रमाणे आज प्रभाग क्रमांक 4मध्ये आपले माजी नगरसेविका गायकवाड त्यांच्या वतीनं आणि तसंच महानगरपालिकेच्या वतीनं आज इथं आरोग्य शिबिर सकाळपासून सुरू झालेलं आहे आणि लोकांचं चांगलं प्रतिसाद या आरोग्य शिबिरमध्ये मिळणार आहे. मी आपल्या लोकांना आव्हान करतो की आपण सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा. आणि
बालरोग, स्त्रीरोग आदी रोगांसह इतर व्याधींचं निदान करणाऱ्या या शिबिरात असंख्य लोकांनी लाभ घेतल्याची माहिती आयोजक आणि भाजपचे युवा नेते अजित गायकवाड यांनी दिली.
नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा या कार्यक्रमानिमित्त शहर उत्तरचे आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक नेते, माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते आज आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे.